शहर मध्य मतदारसंघातील कर्णिकनगर, एकतानगर व अक्कलकोट रोड परिसरातील नागरिकांच्या गैरसोयी लक्षात घेऊन श्री यल्लालिंग मठाजवळील रस्ता मागील पंधरा वर्षापासून आमदार असणाऱ्या प्रणिती शिंदेंना कधीच दिसला नाही. या परिसरातील नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन मोदी सरकारच्या पर्यावरण मंत्रालयाच्या स्वच्छ वायू संरक्षण विशेष योजनेतून महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या प्रयत्नाने चोपन्न लक्ष रुपये खर्चून असलेल्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ मोठ्या थाटात पार पडला. राजकीय वैर विसरून महाविकास आघाडीतील शिवसेना पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी कित्येक वर्षानंतर रस्ता होतोय म्हणून दिलदार मनाने शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या झंझावत विकास कार्याचे तोंड भरून सार्वजनिकरित्या कौतुक केले. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महायुती विरोधात आरोप करीत लोकसभा मतदारसंघात दौरा करण्यात व्यस्त असणाऱ्या आमदारांना ही गोष्ट कळली. महायुतीच्या विकास कार्याला मविआमधील नेत्यांची उपस्थितीमुळे गडबडलेल्या आमदारांनी आचारसंहिता लागत असताना काही मिनिटांपूर्वी स्वतःच्या नावाचा बोर्ड लावीत फुकटचे श्रेय घेण्यात केविलवाणा प्रयत्न केला आहे. महायुती सडकून टीका करणाऱ्या महायुतीच्या उद्घाटन होऊन कार्य सुरू असलेल्या रस्ते विकास कामांवर स्वतःचा बोर्ड लावणाऱ्या अंतरात्म्याचा आवाज ऐकणाऱ्या पक्षांच्या आमदारांनी आत्मपरीक्षण करावे असे शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी म्हणाले. दरम्यान आमदारांनी घाईगडबडीत लावलेल्या फलकावर मक्तेदारांचा नामोल्लेख सुद्धा नाहीये. हा रस्ता कोणत्या योजनेतून मंजूर केला गेलाय? हॅट्रिक असणाऱ्या प्रणिती शिंदे यांना मक्तेदार कोण हे माहीत नाही. रस्त्यासाठी किती निधी मंजूर आहे हे माहीत नाही. मनीष काळजे यांनी स्थानिक नागरिकांच्या हस्ते या रस्त्याच्या विकास कामांचे उद्घाटन केले आहे. कामांचे संपूर्ण श्रेय मनीष काळजे यांचं आणि खासदारकीचे स्वप्न पाहणाऱ्या आमदार प्रणिती शिंदेंना नेमकं काय सिद्ध करायचं आहे असा प्रश्नही मनीष काळजे यांनी उपस्थित केला आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाने सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये विकास कामं हे अतिशय जोरात चालू आहेत. अशा स्थितीमध्ये आपल्या यल्लालिंग मठ शहर मध्य विधानसभेमधील यल्लालिंग मठ ते अक्कलकोट रोड हा रोड या एनकॅप या योजनेअंतर्गत एकसष्ट लाख रुपयाचा निधी मंजूर झाला. त्याचं उद्घाटन का तीन दिवसाखाली आम्ही त्याचं उद्घाटन जे आहे ते नागरिकांकडून, तेथील नागरिकांच्या हस्ते आपण उद्घाटन केलं आणि त्याच्यानंतर या मतदारसंघाचे आमदार यांनी दोन दिवसाच्या नंतर आचारसंहिता लागायच्या दहा मिनिटे आधी तेथे आणून बोर्ड लावला. विशेष म्हणजे हा रस्ता गेली दहा वर्ष झालं अतिशय खराब परिस्थितीमध्ये होता आणि त्या रस्त्याचं काम हे एनकॅप योजनेअंतर्गत चालू झालं आणि चालू झाल्याच्या नंतर आम्ही उद्घाटन केलेलं आहे. याची मागणी देखील आम्ही केलेली होती. त्याचा निधी देखील शिवसेनेला जिल्हा प्रमुख या नात्याने मनीष काळजे म्हणून मला हा निधी आलेला आहे. परंतु उद्घाटन झाल्याच्या नंतर ह्या आमदाराला जाग आली आणि आचारसंहितेच्या दहा मिनिटं अगोदर त्यांनी हा बोर्ड लावला. म्हणजे जे खासदार होण्याचं स्वप्न बघतायत हे आमदार हे अशा पद्धतीनं आयत्या कामांवरती बोर्ड लावण्याचा अतिशय केविलवाणा आणि लाजीरवाणा प्रकार हा शहरमध्येमध्ये केलेला आहे. खरं तर जर तुम्हाला हा पंधरा वर्ष झालं तुम्ही आमदार आहात तर हा रोड तुम्हाला कधी दिसला नाही का? किंवा आम्ही उद्घाटन केल्याच्या नंतर तुम्ही त्या बोर्डामध्ये मक्तेदाराचं नाव लिहित नाही, त्याचा निधीचा आकडा देखील तुमचा चुकलेला आहे. इथून तुम्हाला माहिती आहे, म्हणजे यावरून ह्या बोर्डावरून माहिती होत आहे की आपणाला या कामासंदर्भातली कसलीही माहिती नाही, परंतु फक्त श्रेय घेण्यासाठी खासदारकीचं कुठंतरी जे अवास्तव्य, जे न होणारं स्वप्न बघितलं ते पूर्ण करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न दिसला. या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय.
कशा स्वरूपाचा पाठपुरावा तुम्ही केला होता या निधीसाठी?
खरं तर हा रस्ता गेल्या दहा वर्षापासून तेथे अतिशय खराब परिस्थितीमध्ये होता. तेथील नागरिक हे आमच्याकडे आलेले होते. या संदर्भात महापालिका आयुक्त यांना आम्ही अनेक वेळा पत्र दिलं. एनकॅप योजना अंतर्गत, म्हणजे एनकॅप ही योजना म्हणजे धूळमुक्त योजना ही केंद्र शासनाची आहे आणि केंद्र शासनाच्या योजनेतून हा रस्ता घेण्यात यावा, तो निधी आमच्यासाठी द्यावा आणि त्या ठिकाणी तो रस्ता करावा अशी मागणी ही आम्ही आयुक्त मॅडम यांच्याकडे केलेली होती आणि ती मागणी पूर्ण करून ही केंद्राची योजनेतून केंद्राच्या योजनेमधून ही यो-, योजना मंजूर झाली, हा रस्ता मंजूर झाला आणि तो निधी मिळालेला आहे. आणि केंद्राची योजना असताना ह्या काँग्रेसचे आमदार हे मी काम केलेलं असं दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
Like, subscribe, click on the bell.